Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांनी छत्रपती शिवरायांवरती बालसंस्कार केले, त्यामुळे महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करून महान कार्य केले, असं प्रतिपादन सी 24 तास वृत्तवाहिनीचे संपादक वसंतराव झावरे यांनी केलं आहे. राहुरी खुर्द येथील राजमाता जिजाऊ प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित जिजाऊ जन्मोत्सव 2024च्या कार्यक्रमात श्री झावरे बोलत होते. यावेळी ग्रामपंचायतचे माजी सदस्य गेनुभाऊ तोडमल, नानासाहेब तोडमल, पोलीस पाटील बबनराव अहिरे, ग्रामपंचायत सदस्य गुड्डीताई कुमावत तसेच प्रदीप आगरे तसेच डॉक्टर सुभाष मोरे, युवराज तोडमल, शिवराज तोडमल आदी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी वसंतराव झावरे बोलताना म्हणालेत की हल्लीच्या मातांनी आपल्या मुलांना TV तसेच मोबाईलपासून दूर ठेवावं आणि त्यांना अष्टपैलू बनवावं. दरम्यान यावेळी बबनराव अहिरे, ग्रामपंचायत सदस्य गुड्डीताई कुमावत, गेनुभाऊ तोडमल तसेच मच्छिंद्र गुंड आदींची भाषणं झाली आहेत. या प्रसंगी दुर्गेश वाघ, प्रदीप राऊत, तुषार तोडमल तसेच अविनाश चांदणे, हेमंत तोडमल, समर्थ तोडमल, प्रवीण आढाव, विशाल घाडगे, शंकर खाडे, अभिजित तोडमल, संदीप राऊत, आकाश शेटे, गौरव राऊत तसेच वैभव तोडमल, रवी तमनर आदी या ठिकाणी उपस्थित होते. राजमाता जिजाऊंच्या प्रतिमेचं पूजन करून तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय हा जय जयकार करत मोठ्या उत्साहात जिजाऊंची जयंती साजरी करण्यात आली आहे.
परमुलखामध्ये असताना छत्रपती शिवरायांना अगदी बाळकडू त्यांनी दिलं. पुण्याला असताना, परमुलखात असताना मोगलांच्या काळात त्यांनी छत्रपती शिवरायांवर चांगले संस्कार केले, त्यांना लढायचं शिकवलं, राजनीती शिकवली आणि छत्रपती शिवरायांच्या पदरी सर्व जाती धर्माची लोक गुण्यागोविंदाने नांदायची. आणि अशा छत्रपतींना घडविणाऱ्या राजमाता राष्ट्रमातांची जयंती आज या ठिकाणी राजमाता प्रतिष्ठान राहुरी खुर्दच्या वतीनं अनेक वर्षापासून साजरी केली जाते. आज या कार्यक्रमाला आपल्या राहुरी खुर्दचे सदस्य असलेले माजी उपसरपंच असलेले गेनूभाऊ तोडमल यांच्या मार्गदर्शनाखाली आपण उपस्थित आहोत. या कार्यक्रमाला पोलीस पाटील बबनराव आहिरेजी आहेत, मच्छिंद्र पाटील गुंड आहेत, डॉक्टर सुभाषजी मोरे आहेत. आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत.
तर या निमित्ताने हेच सांगावं असं वाटतं की आजच्या मातांनी देखील आपल्या पुत्रांवर, आपल्या पुत्रींवर, छत्रपती शिवरायांवर जसं राजमातांनी प्रेम केलं, जसे संस्कार केले, तसे संस्कार करावेत. आपल्या लेकराबाळांना चांगलं संस्कार घडवावेत, त्यांना चांगलं शिक्षण द्यावं आणि आपल्या घरामध्ये TV आणि मोबाईलपासून दूर ठेवावं. त्यामध्येच आपली प्रगती आहे, त्यामध्येच आपला सगळा सार आहे. या निमित्ताने मी पुन्हा एकदा राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांना वंदन करतो. राष्ट्रपुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले, अहिल्याबाई होळकर या सर्व राष्ट्रपुरुषांना वंदन करतो. आणि या राष्ट्रपुरुषांचं वैशिष्ट्य असं आहे की या सर्वांनी यांना आयुष्य फार कमी लाभलेलं आहे. छत्रपती शिवराय जर घेतले, त्यांचं आयुष्य 50च्या आतलं. भगतसिंग घेतले तर अगदी 21-22 वर्षाचा तरुण असताना त्यांना फाशी देण्यात आलं. ज्ञानेश्वर माऊली घेतली, त्यांचं वय बघितलं, त्यांनी संजीवन समाधी घेतली. एवढ्या कमी वयामध्ये यांनी राष्ट्र घडवले, चांगले संस्कार समाजावर केले. तर आज तीच गरज आलेली आहे. आपल्या लेकराबाळांना चांगले संस्कार करा, चांगलं त्यांना शिक्षण द्या. मी सांगितलेल्या त्या दोन गोष्टीपासून बाजूला ठेवा. मी पुन्हा एकदा राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांना वंदन करतो आणि पुन्हा एकदा राजमाता जिजाऊ प्रतिष्ठानला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.